ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत काँग्रेसला गळती, मिरज तालुक्याचे खजिनदार महेश पाटील शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात. सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का देत मिरज तालुक्याचे कौलापूरचे काँग्रेस खजिनदार महेश पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. कौलापूर येथील हजारो कार्यकर्ते प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील असंतुष्ट पदाधिकारी व कार्यकर्ते आता मोठ्या प्रमाणावर जनसुराज्य शक्ती पक्षात दाखल होत आहेत.
याप्रसंगी बोलताना समित कदम यांनी सांगितलं की कौलापूर विमानतळाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्याचबरोबर तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर आमचा भर असेल. महेश पाटील यांचं कौलापूरमधील सर्वसमावेशक नेतृत्व, स्थानिक पातळीवरील सामाजिक सहभाग आणि संघटन कौशल्य पाहता त्यांच्या प्रवेशामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाला मिरज तालुक्यात बळकटी मिळेल, असा विश्वास पक्षातील नेत्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक महादेव कुरणे, समीर मालगावे, जिल्हा अध्यक्ष आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमाती जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, अल्पसंख्याक सेल शहर अध्यक्ष सादिक पठाण आदी मान्यवरांची उपस्थिती होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाकडून जिल्हाभरात पक्ष बांधणीचे काम वेगाने सुरू असल्याचे या निमित्ताने स्पष्ट झालं. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज कोल्हापूर येथील एक त्या ठिकाणी त्या पंचक्रोशीत असणारे प्रसिद्ध नेते आणि ज्यांचं एक युवकांमध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्याची दखल घेतली जाते, गावामध्ये एक चांगल्या पद्धतीचं कार्य राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जिल्हा खजिनदार महेशराव पाटील त्यांच्या असंख्य समर्थकांसकट कार्यकर्त्यांसकट त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला. एक अतिशय चांगलं काम त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलं. आजच्या काळामध्ये तशाच पद्धतीचं काम त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आमच्याबरोबर करून आमच्या सगळ्यांचे हात बळकट करावे, नागरिकांच्या आणि जे सर्वसामान्य लोकांच्या ज्या गरजूंच्या अडचणी आहेत त्या अडचणींना त्यांना मदत करावी, अशी या ठिकाणी मी आज त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना मी त्या ठिकाणी मागणी करतो. त्याचबरोबर कोल्हापूरच्या गावामध्ये ऑलरेडी सर्व प्रमुख पक्षातले नेत्यांच्या त्या ठिकाणी नासिरभाई असतील, ग्रामीणमधील अमरदादा असतील, या सर्वच मंडळींनी महादेवांकडे त्या ठिकाणी विविध अडचणी आणि प्रश्न मांडलेत. मी आज महेश पाटलांना त्यांच्या माध्यमातून पक्षाचा जे जिल्हा नियोजन व इतर ह्याच्यातनं योजनेचा जो निधी लागेल तो सगळा निधी आपण त्या ठिकाणी माधवनगरमध्ये बरोबर कोल्हापूरमध्ये आपण द्यायचा सगळ्यांनी निर्णय घेतला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका असतील त्यामध्ये पक्षाचे सर्वच कार्यकर्त्यांनी सक्रियपणे काम करावं. येणाऱ्या आता या निवडींमध्ये आणि विशेष कार्यकारी अधिकारीमध्ये महेश रावत त्यांच्या सर्व समर्थकांना चांगल्या पद्धतीने पक्षात सामावून घेण्याचं काम आम्ही सगळे त्या ठिकाणी करणार आहे. पक्षामध्ये मी त्यांचा स्वागत करतो आणि एक चांगल्या पद्धतीने कोल्हापुराच्या विकासासाठी आपण एकत्रित राहू एवढं मी या ठिकाणी आज त्यांना सगळ्यांना सांगतो आणि त्यांचा सगळ्यांचाच मी मनापासून जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये स्वागत करतो.